नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहोत. या माहितीमध्ये आज आपण बघणार आहोत की कशा प्रकारे तुम्हाला पन्नास टक्के अनुदानावर फवारणी यंत्र मिळू शकते. तर ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. फवारणी पंप अनुदान योजना. नुकतेच शासनाने फवारणी पंप नवीन बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंप अनुदानासाठी शेतकऱ्यांसाठी अर्ज करण्याची सुविधा सुरू केली आहे. बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंप पन्नास टक्के अनुदान कृषी यंत्रसामग्री अनुदान केंद्र आणि राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवण्यात येतात, ज्यामध्ये कृषी यंत्रासाठी अनुदान दिले जाते. आपण बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंपासाठी अर्ज कसा करावा हे जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा अर्ज करण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र Aadhaar card, mobile number, bank खाते व जमीन अभिलेख. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागेल. यासाठी तुम्हाला सरकारच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन नोंदणी करावी लागेल. फवारणी यंत्रांवर सरकार शेतकऱ्यांना पन्नास टक्के अनुदान देईल. बॅटरीवरील चालणाऱ्या स्प्रे पंपासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज कसे करू शकता याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. महाडीबीटी फार्मर स्कीमच्या पोर्टलवरती जाऊन आपल्याला युजर I D password टाकून किंवा आधार कार्ड ओ टी पी टाकून लॉग इन करायचे आहे. या पोर्टलवर लॉग इन केल्यानंतर येथे आपल्याला प्रोफाईलची स्थिती शंभर टक्के दाखवली जाईल. आणि मित्रांनो, जर ही शंभर टक्के नसेल तर ती पूर्ण करावी लागेल. येथे अर्ज करण्यासाठी अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक करा. येथे क्लिक केल्यानंतर सर्व योजना आपण पाहू शकतो. कृषी यांत्रिकीकरण योजना, सिंचन साधने व सुविधा, बियाणे, औषधे व खते. हा अर्ज आपण कृषी यांत्रिकीकरण च्या अंतर्गत करू शकतो. कृषी यांत्रिकीकरण च्या अंतर्गत करण्यासाठी आपल्याला बाजूला दिलेल्या बाबी निवडा यावर क्लिक करायचे आहे. बाबी निवडा केल्यानंतर आपल्याला समोर असा अर्ज उघडेल.
येथे आपल्याला सर्वप्रथम मुख्य घटक निवडायचे आहे. मुख्य घटक निवडण्यासाठी निवड करावर क्लिक केल्यानंतर आपल्याला दोन ऑप्शन दिसेल. कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य आणि भाडे तत्वावरील सेवा सुविधा केंद्र. त्यापैकी आपल्याला कृषी यंत्र अवजारांसाठी खरेदीसाठी अर्थसहाय्य ह्यांवर क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्याला यंत्रसामग्री निवडायची आहे. येथे निवड करा क्लिक केल्यानंतर आपल्याला ऑप्शन दिसत आहे. चिखलणी अवजारे, जमीन सुधारणा अवजारे, कापणी यंत्र, पेरणी व लागवड यंत्र, पीक संरक्षण अवजारे, मळणी यंत्र. यापैकी आपल्याला पीक संरक्षण अवजारे यावर क्लिक करायचे आहे. एच पी श्रेणी निवडा यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला तीन ऑप्शन दिसेल. वीस पेक्षा जास्त ते पस्तीस बी एच पी, वीस बी एच पी पेक्षा कमी व पस्तीस बी एच पी पेक्षा जास्त. यापैकी आपल्याला वीस बी एच पी पेक्षा कमी या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्याला तपशीलमध्ये निवड करा यावर क्लिक केल्यानंतर असे ऑप्शन दिसेल. काढणी पश्चात तंत्रज्ञान, ट्रॅक्टर, प्रक्रिया संच, बैलचलित अवजारे, स्वयंचलित अवजारे. यापैकी आपल्याला ट्रॅक्टर व पॉवर टिलर चलित अवजारे यावर क्लिक करायचे आहे. यानंतर आपण खालील बाबी पाहू शकता. मी पूर्व संमतीशिवाय कृषी यंत्र अवजारांची खरेदी करणार नाही. पूर्वसंमतीशिवाय खरेदी केल्यास मी अनुदानास पात्र असणार नाही ह्याची मला जाणीव आहे. माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या माझ्या मालकीचा ट्रॅक्टर पॉवर टिलर आहे. खाली दोन्ही बाबीवर पण आपल्याला टिक करायचे आहे. टिक केल्यानंतर जतन करा यावर क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला घटक तपशील यशस्वीरित्या जोडले, आपल्याला आणखी घटक जोडायचे आहे का हे असं ऑप्शन दिसेल. यापैकी जर तुम्हाला जोडायचे असेल तर येस करा, नसेल जोडायचे तर नो वर क्लिक करा. एवढ्यावरती आपला अर्ज सबमिट होत नाही. आपण जर मी अर्ज केलेल्या बाबींवर क्लिक केलं तर आपल्याला तिथे ते दाखवत नाही. यामध्ये आपण जे जुने अर्ज केलेले आहे तेच दाखवत आहे. यासाठी आपल्याला पुन्हा मुख्य पृष्ठावर यायचे आहे. मुख्य पृष्ठावर आल्यानंतर आपल्याला अर्ज करा इथे क्लिक करायचे आहे. अर्ज करा इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला आपण आपल्या पसंतीच्या सर्व बाबी निवडल्याची खातरजमा करा. अर्जात आणखी काही बाबींचा समावेश करायचा असल्यास मेनूवर जा या बटनवर क्लिक करा, अन्यथा अर्ज सादर करा या बटनवर क्लिक करून अर्ज सादर करा. आपल्याला जर डायरेक्ट अर्ज करायचा असेल तर पहावर क्लिक करा. पहावर अर्ज क्लिक केल्यानंतर आपल्याला तिथे केलेल्या अर्जाची पूर्ण माहिती मिळेल. आपण ज्या पण काही बाबी निवडल्या आहेत आपण त्यांना प्राधान्य क्रमांक पण देऊ शकतो. इथे प्राधान्य क्रमांकाच्या बॉक्समध्ये निवड करा यावर क्लिक केल्यानंतर आपण एक दोन तीन चार असे प्राधान्य देऊ शकतो. नंतर कागदपत्र अपलोड करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपले वैयक्तिक कागदपत्र अपलोड केल्यानंतर दहा ते पंधरा दिवसात त्यांच्याकडून पूर्वसंमती आपल्याला दिली जाते. त्या अवजाराचं जे पण काही कोटेशन दिलं असेल त्या अवजाराला खरेदी करून नंतर बिल अपलोड करायचे आहे. हे अपलोड केल्यानंतर आपल्याला अनुदानाचा लाभ दिला जाईल. ज्यावेळेस आपली लॉटरी लागेल त्यावेळेस आपल्याला इलिजिबल फॉर लॉटरी असं दाखवलं जाईल. लॉटरीच्या जागेवर विनर असे दाखवले जाईल. ही होती फवारणी पंप अनुदान योजनेची संपूर्ण माहिती. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.